थांबता कुस्ती होणार, कारण थांबणे हे त्यांच्या रक्तातच नाही. बस, आटी तटीची कुस्ती चालू झाली. आलगीवाले थांबा जरा. विजय धुमाळ हा शिवनेरी तालमीला सराव करतो, कैलासवासी दत्ता वाघमारेचा पट्टा आहे. आणि विष्णू खोसे हा सुभेदार सोपान सिंगाळेचा पट्टा आहे. अनेक बार कुस्ती झालेली विजय धुमाळेची चाकोऱ्याला कुस्ती होती. आज दोन तासापूर्वी राजू सोळा आसमान दाखवलं, त्याच्यावरती विजय मिळवला आणि इथं आलेला आहे.
कट करायची पण तेवढीच धरायची कुस्ती झाली तेवढीच.
शबास आहे आणि कब्जा घेतोय विजय धुमाळ. त्याच्या नावातच विजय असा विजय धुमाळ. बघण्यासारखी कुस्ती चालू झालेली आहे. आणि बस, हजारो प्रेक्षकांचे डोळे कुस्तीकडे लागलेले. रोहितचं मैदान पंच म्हणून यांना कुस्ती पाहून महादेव ठोरे यांची नियुक्ती. आणि ओ वाहेगुरु वाहेगुरु. संपलेल्या कुस्तीमध्ये विजय धुमाळ विजय झालेला आहे. शिवनेरी तालुक्यातील कैलासवासी दत्तात्रय वाघमारे.
हा कैलासवासी दत्ताप्पा वाघमारेचा पट्टा आहे आणि हा राजेंद्र सूळ उपमहाराज केसरी आबा सूळ आणि चंद्रकांत सूळचा पट्टा आणि त्यांचा बंधू आहे अशोक देशमुख, गौतम आबा माने. आणि आजच्या दोन नंबरच्या कुस्तीचे पावसर आहेत आणि कुस्तीचे आश्रयदाते रामभाऊ जगदाळे साहेब यांच्याकडून माझ्यासाठी एक हजार रुपये इनामाचं बक्षीस आलं आणि मला ऊर्जा दिली. दोन नंबरची कुस्ती त्यांनी लावली आणि निवेदकाला देखील बक्षीस. कुस्तीच्या बरोबर निवेदक देखील वाढला पाहिजे, भरला पाहिजे, फुलला पाहिजे. याच्यासाठी आठ तासाने माझी बॅटरी चार्ज केली गौतम आबा माने, देशमुख साहेब आणि रामभाऊ जगदाळे साहेबांनी धन्यवाद. आणि या भागामध्ये या कुस्तीसाठी मोहम आहे. या कुस्तीचा माहेरगाव बंद पडलेली प्रथा पुन्हा चालू केली बापू कोळेकर, सुरेश पाटील आणि त्यांचे सहकारी सगळ्याच्या आशीर्वादानं म्हणतोय बापूसाहेब. दुष्काळ परिस्थिती आहे, तसं नदीच्या कडेचं गाव आहे, तर काय जपायचं आणि काय जोपासायचं. एक.